महाराष्ट्र सरकारने मी मुख्यमंत्री असताना आणि आता देखील माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने पाठपुरावा केला, प्रयत्न केला, पुरावे दिले आणि आज हे सगळे पुरावे मान्य होत मराठी भाषा ही अभिजात भाषा झाली आहे.
केंद्र सरकारनं मोठा निर्णय घेतलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारनं मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलाय. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रासाठी अभिमानाची बाब आहे. ज्ञानेश्वर माऊलींनी वर्णन केलेल्या मराठी भाषेला जवळपास दोन हजार वर्षांपूर्वीचा इतिहास आहे. गेल्या अनेक वर्षांपासून याबाबत मागणी सुरू होती. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानं अनेक साहित्यिकांनी आनंद व्यक्त केलाय. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे केंद्राकडून मिळणाऱ्या वाढीव निधीतून मराठी भाषेचा प्रचार, प्रसार आणि संवर्धन करण्यास आता मदत होणार आहे. शिवाय मराठी भाषेची सेवा करणाऱ्या लेखक, शाहीर, कवी, लोकगीत गायक यांना राज्यबाहेर देखील वेगवेगळी व्यासपीठं उपलब्ध होतील. शिवाय जगभरातील मराठी साहित्याचे संकलन आणि संशोधन आता करणं सोपं होणार आहे. आता मराठी भाषा ही देशभरातील चारशे पन्नास विद्यापीठांमध्ये शिकवली जाणार आहे. राज्यातील बारा हजार ग्रंथालयांचं सशक्तीकरण होणार आहे. एवढेच नाही तर केंद्र सरकारच्या सर्व व्यवहारांमध्ये आता मराठी भाषेचा समावेश करण्यात येणार. महाराष्ट्राच्या समृद्ध इतिहास आणि लिखित परंपरेचा हा गौरव असून जगभरातील समस्त मराठी जणांच्या वतीनं माय मराठीच्या गौरवाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी, मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा म्हणून प्रयत्न करणारे देवेंद्र फडणवीस आणि ज्या ज्या अभ्यासकांनी थोर मोठ्यांनी प्रयत्न केलेत त्या सर्वांचे आभार मानण्यात येत आहेत. Bureau report, Maharashtra news twenty four.